तर मंडळी, फक्त इजिप्तच नाही तर आपल्या महाराष्ट्रात पण खूप सारी रहस्य दडलेले आहेत आणि त्यात जर तुम्ही साताऱ्यात असाल आणि साताऱ्यातलं हे ठिकाण जर तुम्ही बघितलं नसेल तर उपयोगच नाही. तर आज आपण चाललो आहे बाबूला घेऊन पाटेश्वरला आणि हे ठिकाण तुम्हाला दाखवण्याचं कारण म्हणजे बघण्यासारखं एक ठिकाण आहे आणि साताऱ्यातनं बघायला गेलं तर अडीच किलोमीटर आणि रहिमतपुरातनं जवळपास बावीस किलोमीटर हे ठिकाण आहे. जाताना आपल्याला देगाव पार करायचा आहे आणि त्यानंतर पाटेश्वरचा हा घाट लागतो. मग घाट बघायला गेलं तर टू व्हीलर फोर व्हीलरसाठी योग्य पण अतिशय चढ असा या घाटात आहे आणि तुम्ही आरामात फोर व्हीलर टू व्हीलरने इथं पोहोचू शकता. श्रावण महिन्यात आणि सोमवारी इथं पर्यटकांची हमखास गर्दी असू शकते. पोहोचताना बघायला गेलं तर अशा पद्धतीनं वातावरण झालेलं. वाटेत बाबूला जरा गाडी चालवण्याची तीव्र इच्छा झाली. म्हटलं ह्या घाटात तू गाडीवर नाही डायरेक्ट खाली नेणार. पण बाबू काय ऐकतोय वय, बाबू म्हणतोय नाद करतो वय, मीच पोचावतो तुला आज. तर इथं गेल्यावर आपल्याला अशा पद्धतीनं एक गेट लागतं. गेटवरच्या सूचना वाचा आणि या सूचना वाचून आम्ही पुढं निघालो. पुढं गेल्यावर इथं आपल्याला गणेशाचं एक मंदिर पाहायला मिळतं आणि इथं बाबून आणि मी पण दर्शन घेतलं. दर्शन घेऊन झाल्यानंतर म्हणलं पुढचा प्रवास सुरू करायचा. तर बाबू दमलेला, कारण चढ बघताय तर तुम्ही शंभर टक्के इथं दमणारच. तरी पण इथं दर्शन घेऊन झालं आणि वर निघालो. वर गेल्यावर आपल्याला वेगवेगळी अशी निसर्गरम्य ठिकाणं बघायला मिळते. ते त्यातली मजा म्हणजे प्राणीप्रेमींनी इथं पक्ष्यांना पाणी मिळावं यासाठी कुठं बाटल्या लटकवलेल्या पाण्यानं भरून, तर कुठं झाडांच्या कडेनं कुंपण घातलेलं पाणी अडवण्यासाठी. आता ह्यो कोणत्या प्राण्याचा ठसा आहे तो कमेंट करून नक्की सांगा. बाबू म्हणत होता वाघाचा ठसा आहे, मला काय तसं वाटणं झालंय. आता आपण चाललो आहे इथल्या गुहा बघायला आणि इथले शिवलिंग बघायला. असं म्हटलं जातं की इथं जवळपास सोळाव्या शतकापासून शिवलिंग आहेत. शिवलिंगाचे अनेक प्रकार आहेत. तर तुम्ही इथं पोहोचत असाल तर सगळ्यात आधी तुम्हाला इथं रजिस्ट्रेशन करावं लागतंय आणि रजिस्ट्रेशन करताना तुम्ही किती लोक आहात आणि कुठून आला आहात वगैरे माहिती भरून घ्या. तुम्हाला जर जेवणाची व्यवस्था करायची असेल तर ती पण इथं होऊन जाते. त्यासाठी तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि तुम्हाला इथं जेवण मिळून जातंय. तर इथं आमचं रजिस्ट्रेशन करून झालेलं आहे, नाव नोंदणी करून झाली आणि त्यानंतर आम्ही चाललो आहे आता इथं पाटेश्वर मंदिराकडे. पाटेश्वर मंदिरातला आपल्याला दगडी बांधकाम वास्तुकला पाहता येते आणि असा परिसर आपल्याला इथं बघता येतो, जाणून घेता येतोय.
निरंकार स्वरूप कालेश्वर महायोगीश्वरा, दयानिधी दानीश्वर जय जटाधार भयंकरा.
तर मंडळी, असंही सांगितलं जातं की इथं जवळपास आठ ते दहा गुहाही आहेत आणि जवळपास सातशे ते हजार शिवलिंगही आहेत आणि ही शिवलिंग जवळपास सोळाव्या शतकापासून आजपर्यंत जपून ठेवण्यात आले आहेत, सुरक्षित ठेवण्यात आले आहेत. म्हणजेच शिवलिंग पाहिल्यानंतर ती काही वर्षापूर्वीच बनवल्यासारखे दिसतात, पण हीच शिल्पकला असते नाही का. तर आपल्याला मंदिराच्या मागे अशी छोटी छोटी मंदिरं पण बघायला मिळतात, ज्यामध्ये शिवलिंगाचे अनेक प्रकार बघायला मिळतात, मूर्त्या बघायला मिळतात, जुन्या वास्तू बघायला मिळतात आणि असं घनदाट जंगल पाहायला मिळतं. तर मंडळी, तुम्ही या क्षेत्रात आला असाल किंवा या हे क्षेत्र तुम्ही नक्कीच बघा. यामध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहेत अनेक वेगवेगळ्या शिवलिंगाचे प्रकार, जसं की एका शिवलिंगावर अनेक छोटी छोटी शिवलिंग कोरलेलं पाहायला आपल्याला इथं मिळून जातंय. जसं तुम्ही व्हिडिओत बघताय तसंच ही छोटी छोटी जी शिवलिंग आहेत ते एकदम बारीक कोरीव काम इथं दगडांवर केलेलं आहे, शिल्पांवर केलेलं आहे. या शिवलिंगांमध्ये एक मुखधरी, चतुर्मुखधरी तर अष्टादिक्लाप शिवलिंग पाहायला मिळतात. म्हणजे एका शिवलिंगावर एकच मूर्ती किंवा एकच शिवलिंग किंवा एका पिंडीवर चार मूर्त्या किंवा शिवलिंग असा या शिवलिंगाचा प्रकार जाणून घेता येतो. जर एका शिवलिंगावर हजार शिवलिंग असतील तर त्यांना सहस्त्र शिवलिंग पण म्हणतात. तर ही शिवलिंग अशा पद्धतीने बनवण्याचं कारण म्हणजे शिवांचे अनेक स्वरूप असतात, त्यांना एकत्र पूजण्यासाठी अशा पद्धतीच्या रचना केलेल्या जाणून घेता येतात. ही शिवलिंग कोणी बनवली, कशी बनवली याबद्दल काही पुरावे आपल्याला सापडत नाहीत, पण जो इतिहास अजून पण शिल्लक आहे तो जाणून तुम्ही नक्कीच घेऊ शकता. तर तुम्ही इथं कधी येताय ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ कुठून बघताय, व्हिडिओ कशी वाटली तेही कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत सगळ्यांना माझ्याकडून जय महाराष्ट्र.